महिला सुरक्षा काळाची गरज, महिला सुरक्षा काळाची गरज. सुनो सुनो.
ताई, माई, अक्का, ऐका हो ऐका. मी ते काही मागायला आले नाही, मी ते काही विकायला आले नाही, मी ते काही सांगायला आले. ऐका हो ऐका.
अहो, पण काय ऐका? आम्ही नववीच्या मुली सुरक्षा या विषयावर नाटक सादर करीत आहोत.
अहो, सुरक्षा नाही तर महिलांची सुरक्षा.
होय मंडळी, आम्ही माध्यमिक विद्यालय मंदिरच्या मुली तुमच्या समोर पथनाट्य सादर करत आहोत.
महिला सुरक्षा
काळाची गरज, महिला सुरक्षा काळाची गरज. सुनो सुनो मेरी आवाज, समाज के लिए जरूरी आज, हर लड़की है सुरक्षित आज, घर घर पहुंचे मेरी आवाज, घर घर पहुंचे मेरी आवाज.
महिला सुरक्षा हा कोणता साधा विषय नाही, परंतु एखादा प्रसंग आपल्या आईवर, बहिणीवर किंवा बायकोवर येतो ना, तेव्हा महिला सुरक्षा काळाची गरज बनते.
अहो, आपल्या महिला घरात सुरक्षित आहेत, मग हे नाटक कशाला? अहो, हे तर बघा.
टिंग टॉंग, एका विद्यार्थ्याने केला एका विद्यार्थिनीवर अत्याचार.
याच तर कारणामुळे आपल्याला पथनाट्य सादर करायचं आहे.
खूप लढी.
राणी वो झांसी वाली राणी थी, वो झांसी वाली राणी थी.
1857ची झाशीची राणी आणि तिची कहाणी आपण सगळ्यांनी ऐकलीच आहे. तर बघूया आजची कहाणी, तिची असुरक्षितता.
भावा, वहिनी आली वहिनी. ए, खायचंय का? येशील का माझ्या बरोबर?
किती वेळा सांगू, आवडत नाहीस तुम्हाला.
ए, चल निघ तिकडे, काय चाललंय तुझं?
भावा, अख्ख्या कॉलेज समोर. भावा, तिने तुझ्या कानाखाली मारली, थांब जरा. हे घे, जाळून टाक तिला. तू पुन्हा आलास?
हे बघ, तुला शेवटचं विचारतोय, शेवटचं.
किती वेळा सांगू, हे संस्कार नाहीत मला. वाचवा, वाचवा, वाचवा.
जला दिया है, जला दिया है, समाज की बेटी को जला दिया है, जला दिया है, जला दिया है, समाज की बेटी को जला दिया है.
हे तोंड घेऊन जाऊ आम्ही समाजात, काय समजतील लोक माझ्याबद्दल? त्यापेक्षा मी या जगातून निघून गेलेली बरी.
पाहिलाच, मुलगी जडते हो भर दिवसा, घाबरते हो भर दिवसा.
Breaking news, breaking news. जसं की आपण पाहिलं, भर रस्त्यात ऍसिडचा हल्ला झाला, तर यावर मिताली यांचं काय म्हणणं आहे, त्यांच्याजवळ आपण बातचीत केली आहे, तर बघूया.
खरं तर हे नवीनच आहे. रोज कुठे ना कुठे अशा गोष्टी घडत असतात. त्यामुळे मला असे वाटते की मुलीने खंबीर उभे राहावे आणि स्वतःचे रक्षण करायला शिकावे.
म्हणजे तुम्ही एकटे घराबाहेर पडत नाही?
ते जाऊ द्या हो. मुली जर खंबीर उभ्या राहिल्या असत्या, स्वतःचे रक्षण केलं असतं, तर असे अत्याचार झालेच नसते.
धन्यवाद. आमच्या सहकारी मीच हर्षदा. आपण संवाद बघत आहे 3 वार.
आम्हा दोघांची गाडी निघाली, आम्हा दोघांची गाडी निघाली, कधी इकडे वळली, कधी इकडे वळली, कधी इकडे वळली, कधी इकडे वळली, आम्हा दोघांची गाडी निघाली, आम्हा दोघांची गाडी निघाली.
तू थोडं नीट नाही थांबू शकत?
बसमध्ये थोडी धक्काबुक्की चालते हो मॅडम.
बस असो कॉलेज, ऑफिस असो कॉलेज, नारी कुठेच नाही सुरक्षित.
टिंग टॉंग, चला देऊ.
हा, ये ना.
किती वेळा सांगितलं होतं तुला, तरी तू ऐकलं नाहीस.
हे काय करता तुम्ही? तुमची मुलीसारखी आहे मी.
पण मुलगी तर नाही ना.
दूसरों की बेटी का सम्मान न कर पाए, खुद की बेटी की लाज न रख पाए. दूसरों की बेटी का सम्मान न कर पाए, खुद की बेटी की लाज न रख पाए. जो करणार नाही महिलांचा सन्मान तो पशु समान. आपल्याला वाटतं आपली मुलगी सासरी गेल्यावर सुरक्षित आहे का?
मंगलम भगवान विष्णू, मंगलम गरुडध्वजम, मंगलम पुंडरीकाक्षाय, मंगलम तनोहरि स्वाहा. झुम बराबर झुम शराबी, झुम बराबर झुम. ए, दार उघड.
आले आले, चला.
काय माझं थोबाड बघत बसली? जा, जेवण घेऊन ये.
हे घ्या.
काय भाजीमध्ये मीठ काय तुझे घरचे टाकतील का?
सारखे घरच्यांना बोलत असता. काय केलं त्यांनी तुमचं?
काय केलंय म्हणजे लग्नात साधा हुंडा पण दिला नाही. हुंडा जर दिला असता ना तर मला मागून खायची वेळ नाही आली असती. नालायक कुठली.
आता एक शब्द जरी बोललात नाही तर बघा काय केलं होतं मी. लग्नच तर केलं होतं ना, मला काय माहिती हो की असं घडेल.
कारण तू मुलगी आहेस, मुलगा नाही. बस झालं, किती सहन करणार? यावर काहीतरी पाऊल उचललंच पाहिजे. स्वतःची सुरक्षा केलीच पाहिजे.
नाही राहणार नारी लाचार, बंद करा हा अत्याचार.
नाही राहणार नारी लाचार, बंद करा हा अत्याचार.
अशी असुरक्षतेमुळे लोकांना मुली नकोशा झालाय, म्हणून आई वडील लोकांना मुली नकोशा झालाय.
याचा अर्थ असा होत नाही की मुलींना मारून टाकायचं.
होय मंडळी, मुलींना जन्माला घडवा आणि त्यांना शूर आणि सक्षम बनवा.
अहो, एक वेळा मुलींना नाचणं शिकवू नका, पण त्यांना त्याची स्वतःची सुरक्षा करायला शिकवा. कराटे, लोकसेवा सारख्या गोष्टी शिकवा आणि धीट आणि सक्षम बनवा. महिलांचा जो करेल सन्मान, तरच देश
बनेल महान. देशासाठी महत्वाची बात, महिला सुरक्षतेची करा सुरुवात.
सुनो सुनो मेरी आवाज,
घर घर पहुंच जाएगी आज.
सुनो मेरी आवाज,
घर घर पहुंच जाएगी आज.
धन्यवाद.